शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत खाजगी शाळातील 25% राखीव जागांसाठी विद्यार्थी नोंदणी प्रक्रियेला मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. राज्यभरातील 1,08,000पेक्षा अधिक जागा प्रवेशासाठी उपलब्ध आहेत. त्यामध्ये रायगड जिल्ह्यातील 266 शाळांचा समावेश असून 4578 जागा उपलब्ध आहेत. 14 ते 27 जानेवारी या कालावधीत जास्तीत जास्त पालकांनी ऑनलाईन अर्ज भरावेत, असे आवाहन रायगड जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी पुनिता गुरव यांनी केले आहे. विशेष म्हणजे खोटी चुकीची माहिती भरून प्रवेश निश्चित केला आणि ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास आल्यास खोटी चुकीची माहिती भरून दिशाभूल केल्याप्रकरणी राखीव जागांवरील प्रवेश कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येणार आहे. त्यामुळे पालकांनी या बाबींचा विचार करूनच अर्ज भरणे गरजेचे आहे. याकडेही पुनिता गुरव यांनी लक्ष वेधले आहे. निवासी पुरावा, जन्मतारखेचा पुरावा, जातीचा दाखला, आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरिता वार्षिक उत्पन्नाचा दाखला यासारखे कागदपत्र आरटीई प्रवेशासाठी महत्त्वाचे आहेत. पालकांनी ऑनलाईन अर्ज करताना अचूक माहिती भरावी, अशी सूचना शिक्षण विभागाकडून करण्यात आल्या आहेत.